कोल्हापुरातील राजर्षी शाहू स्मारक भवनमध्ये पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता सातवं एकदिवसीय धम्मविचार साहित्य आणि संस्कृती संमेलन आयोजित करण्यात येणार आहे. धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्ट ही संस्था तथागत बुद्धांच्या मानवतावादी विचारांना घेऊन काम करणारी संस्था असून या संस्थेच्या वतीनं धम्म विचारांचा जागर करण्यासाठी दरवर्षी धम्मविचार साहित्य आणि संस्कृती संमेलनाचं आयोजन करण्यात येतं. या संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि भटक्या विमुक्त चळवळीचे नेते व्यंकप्पा भोसले यांची तर स्वागताध्यक्षपदी समीक्षक डॉक्टर अमर कांबळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली असल्याची माहिती धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा आणि संमेलनाच्या निमंत्रक ॲडव्होकेट करुणा विमल यांनी दिली. व्यंकप्पा भोसले यांचे आम्ही उपेक्षित, चळवळ हेच बळ, भटक्याचे अंतरंग काळोख्याचे सोबती, चळवळीचे साथी, राजर्षी शाहू महाराज आणि भटके विमुक्त, भटकंती, परिवर्तनाच्या चळवळी आणि जागतिकीकरणाचं अवकाश या गाजलेल्या पुस्तकासह दहाहून अधिक ग्रंथ आहेत. यासह साहित्य, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील मानाचे पन्नासहून अधिक पुरस्कार त्यांच्या नावे आहेत. तर डॉक्टर अमर कांबळे हे संवेदनशील मनाचे ख्यातनाम वक्ते आणि समीक्षक असून स्पर्धा परीक्षेला सामोरे जाताना, मुलाखत, आदिवासी समूह, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर आदी ग्रंथांचं लेखन त्यांनी केलंय अशी माहिती ट्रस्टच्या वतीनं देण्यात आली. यावेळी सुरेश केसरकर, विश्वासराव तरटे, संजय सासने, अंतिमा कोल्हापूरकर आदी उपस्थित होते.